आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगर महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा प्रवेश उत्सव आणि शैक्षणिक साहित्य वितरण सोहळा.
हमने ये पॉलिसी रखा है कि हम सभी जो स्टूडेंट्स हैं, जो हमारे स्कूलों में पढ़ते हैं, 22 स्कूलों में, उनको जो शैक्षणिक साहित्य दिया जाता है उसको काफ़ी देर हो जाती थी। कभी कभी अक्टूबर, नवंबर, दिसंबर ऐसा भी हो जाता था। और बाद में जब हम डिस्ट्रीब्यूट करते थे तो 2-3 महीने में एग्ज़ाम लग जाती थी, बच्चे फिर छुट्टियों में चले जाते थे, उनको जो गणवेश दिया जाता था वो वैसा ही अनयूज रहता था। इसलिए हमने अभी 2 साल से कोशिश की है कि जैसा ही स्कूल शुरू होता है तो हम ये गणवेश और इतर जो शैक्षणिक साहित्य है उनको डिस्ट्रीब्यूट करेंगे। और लास्ट ईयर भी हमने किया था, इस बार भी हमने इसमें सातत्य रखा है और हर साल इसमें सातत्य रखना चाहिए, ऐसा मैं हमारे जो शिक्षण विभाग के जो सभी ऑफिसर्स हैं उनको निर्देश देता हूँ।
उल्हासनगर महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे शाळेतील विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेश उत्सव आणि शैक्षणिक साहित्य वितरण सोहळा 25 जून 2024 रोजी उल्हासनगर कॅम्प नंबर 3 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अजित शेख, अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपआयुक्त शिक्षण विभाग सुभाष जाधव, प्रशासन अधिकारी शिक्षण विभाग दीपक धनकर, उपमुख्य लेखा अधिकारी नीलम कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय किट वाटप करून त्यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
शैक्षणिक वर्ग सुरू झालेला आहे आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेचे जे 22 शाळा आहेत त्यासुद्धा सुरू झालेल्या आहेत. या विद्यार्थ्यांना आपण गणवेश देतो, इतर शैक्षणिक साहित्य प्रत्येक वर्षी वाटप करतो, परंतु त्यामध्ये विलंब होत असल्यामुळं त्याचा लाभ मुलांना मिळू शकत नाही असं अनेकदा निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही 2 वर्षापासून अशी पॉलिसी ठेवलेली आहे की ज्या वेळेला शाळा सुरू होतील त्याच वेळेला आपण हे सर्व शैक्षणिक साहित्यही द्यायचं, गणवेशही द्यायचं जे टीचर्स आहेत त्यांना जे आवश्यक ट्रेनिंग आहे तेही द्यायचं, अशा प्रकारची पॉलिसी आपण ठेवलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हा छोटासा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक शाळेमधील काही विद्यार्थ्यांना इथं बोलवलेलं आहे. त्यांना आपण हे साहित्य वाटप करत आहोत. पॅरेंट्स आहेत, टीचर्स आहेत, हेडमास्टर आहेत आणि आमचे अधिकारी वर्गसुद्धा आहेत. आणि आमचा प्रयत्न हा आहे की आपल्या शाळेमधला जो ड्रॉपआउट पर्सेंटेज होता तो नाहीसा व्हावा किंवा कमीत कमी असावा आणि जास्त ॲडमिशन्स प्रत्येक वर्षी व्हावे, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्या दृष्टीनं अनेक उपाययोजना आपण आपल्या शाळामधून सुरू केलेल्या आहे. आता यावर्षीसुद्धा 500पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या आपल्या शाळामध्ये वाढलेली आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये, पालकामध्ये एक विश्वास निर्माण होतोय की आपल्यासुद्धा शाळा चांगल्या परफॉर्म करतायत आणि ज्या इतर शाळामध्ये किंवा प्रायव्हेट शाळामध्ये त्यांना जे एज्युकेशनल फॅसिलिटी मिळतं तशा प्रकारची फॅसिलिटी किंवा तशा प्रकारचं शिक्षण आपल्या शाळामध्ये सुद्धा प्राप्त होईल, अशा प्रकारचा त्यांना विश्वास वाटत असल्यामुळं आपल्याकडची सुद्धा संख्या वाढलेली आहे.